Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आपला आमदार आपल्या गावी मुक्कामी, आमदार अशोक पवार यांचा उपक्रम. श्री क्षेत्र तुळापूर येथून उपक्रमाला सुरुवात. पुणे जिल्ह्याच्या तुळापूर येथे शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनी आपला आमदार आपल्या गावी मुक्कामी या संकल्पनेतून गावातील सर्व लाभार्थ्यांची माहिती, प्रलंबित कामे, प्रकरणे, कर्जमाफी, अतिवृष्टी याद्या इत्यादी नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी बैठक घेतली. शिरूर हवेली मतदारसंघात तुळापूर, फुलगाव व वढू खुर्द कार्यक्षेत्राअंतर्गत आमदार आपल्या गावी या संकल्पनेतून गावातील सर्व लाभार्थ्यांची माहिती, प्रलंबित कामे, प्रकरणे, कर्जमाफी, अतिवृष्टी याद्या इत्यादी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माननीय आयुक्त, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आकुर्डी, गटविकास अधिकारी, पंचायत समिती हवेली पुणे, तहसीलदार संगायो हवेली जिल्हा पुणे, तालुका कृषी अधिकारी हवेली, तालुका आरोग्य अधिकारी हवेली, उपअभियंता बांधकाम पंचायत समिती हवेली, पशुवैद्यकीय अधिकारी पंचायत समिती हवेली, तालुका क्रीडा अधिकारी हवेली, उपअधीक्षक भूमिलेख हवेली, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण हवेली पुणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणीकंद पोलीस स्टेशन, वनपरिमंडळ अधिकारी लोणी काळभोर, उपअभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी व विद्युत महामंडळ लोणी काळभोर, मंडळ अधिकारी लोणीकंद व तलाठी तुळापूर, फुलगाव व वढू खुर्द, पुरवठा निरीक्षक तहसील कार्यालय हवेली या विभागातील अधिकारी स्वतः हजर राहून शासनाच्या विविध योजनांची आवश्यक माहिती तसेच प्रलंबित कामे दिली आहेत. ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक दिवसभर शेतामध्ये सतत काम करण्यासाठी जात असतात. त्यामुळे त्यांची मोलमजुरी, शेतातील कामं अडू नये, त्यांचे कुठलेही आर्थिक नुकसान होऊ नये याचाच विचार करून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी गावामध्ये मुक्कामी जाऊन ग्रामस्थांची, नागरिकांशी चर्चा करत त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत, असे आमदार अशोक पवार यांनी सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी घनश्याम तोडकर, शिक्रापूर.
आज आपल्याला माहिती आहे की <clears throat> Chhatrapati Sambhaji महाराजांच्या पवित्र अशा या तुळापूर भूमीमध्ये आपण तुमचा आमदार तुमच्या गावी मुक्कामी अशा पद्धतीचं एक प्रयोग आपण इथं आज संपन्न केला. प्रामुख्यानं महसूल खातं असेल, MSCB खातं असेल किंवा मोजणी खाते असेल किंवा कृषी खाते असेल, असे 5-6 खाते प्रमुख या ठिकाणी आपण बोलवलं होतं. सामान्यातल्या सामान्य किंवा गरीब माणसाला तालुक्याच्या मुख्य ठिकाणी जायला अडचणी निर्माण होतात आणि मग जर आपण इथं गावात आलो, काही आमच्या महिला भगिनी किंवा काही गरीब पुरुष रोजंदारीने कामाला जातात, मग अशा वेळेला दिवसचा जर आपण इकडं असं काही सुरू केलं तर कदाचित त्यांना त्या दिवसाचा रोज बुडवावा लागेल. म्हणून आपण साधारणतः संध्याकाळी 6 वाजता ही संकल्पना मांडली की ह्या बिचाऱ्यांना न्याय मिळावा. आज आपण पाहिलं असेल की अनेक लोकांना न्याय मिळताना आपण पाहतोय, जागेवरती न्याय दिला जातो, काही लोकांना काही मुदती दिलेल्या आहे. कारण समजा आपल्याला आता रेशन कार्डच्या काही गोष्टी होत्या, आता काही महिला भगिनी आल्या, त्या म्हणल्या आमचं रेशन कार्ड फार फाटले, तर मग उद्या 2 दिवसाचा कॅम्प इथं रेशनसाठी आपण लावलाय, ते जुनं रेशन कार्ड त्यांनी जमा करावं आणि त्यांना नवीन रेशन कार्ड इथं मिळणार. काही नावं ॲडिशनल करायची असतील ती उद्या नावं ॲडिशनल करून मिळतील, काही नावं कमी करायची असतील ते याच गावामध्ये उद्या 2 दिवसाचा कॅम्प लावून आपण तेही काम करणार आहे. MSCBच्या संदर्भात काही तक्रारी होत्या, त्याही ठिकाणी उद्या संबंधित अधिकारी 12-12:30 वाजता येऊन त्या तक्रारीचं निवारण इथं करून देणार आहे. इथं BDO साहेब आहेत, पंचायत समितीच्या काही तक्रारी होत्या त्या त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलाय आणि राहिलेल्या पण त्या काही इथं आमच्या ग्रामसेविका भगिनी त्या सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतील.
एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यासाठी आपण नेहमीच चर्चेत असता, हा देखील एक आगळा वेगळा उपक्रम आहे, याविषयी काय सांगाल, म्हणजे कशी संकल्पना सुचली तुम्हाला?
काय झालं की आपल्याला माहिती की लोकांच्या अडचणी, मी काल ज्या वेळेला शासन आपल्या दारी कार्यक्रम मांडवनला घेतला त्यावेळेला अनेक गरीब महिला मला तिथं भेटल्या आणि त्या रोजंदारीवरनं कामाला जात होत्या. त्या दिवशी काल त्यांना रोज बुडवावा लागला, म्हणून मला असं वाटलं की इथल्या गरीब महिलांना तो रोज बुडवा लागू नये म्हणून आपण जरा उशीरा या ठिकाणी की आज तुमचा आमदार तुमच्याच गावी मुक्कामी ही संकल्पना केली. इथं गावकऱ्यांच्या काही तक्रारी असेल तर आता मी इथंच आज माझा मुक्काम असल्यामुळं भले मला 12 वाजू रात्रीचे 1 वाजू तर गावकऱ्यांच्या आमच्या चर्चा होतील. आज या ठिकाणी आपण 3 गावं घेतल्यात, एक तुळापूर घेतलंय, एक फुलगाव घेतलंय आणि तिसरं वडू खुर्द घेतलेलं आहे. या तिन्ही गावातली लोक येऊन गप्पा मारून त्यांचे काही प्रश्न असतील ते निश्चितपणे मांडतील आणि त्यामुळं एक प्रश्न सोडवण्यासाठी ही योजना आपण अंमलात आणतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.